रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. तू राहावे आलोकी जाण, जोपर्यंत जीव धरती प्राण, तव करे कथा श्रवण रामायण अनुपमे.
उजळ
ररे भाग्याचा चिंता वारली संत दर्शन्या राम पद्मनाभ जोडना.
पांडुरंग.
रंगा करू प्रथम नमन दुसऱ्या चरण संताची ध्यान चक्रपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
असं कथेचं अनुसंधान अतिशय सुंदर आहे. भावार्थ रामायणामध्ये उत्तरकांड आणि त्या उत्तरकांडाची सांगत आहे. पहिल्यांदा आलो महाराज, पण तुमची आमची काय ओळख नव्हती. महाराजांनी एक ग्रंथ लिहिलाय, भगवान बाबांचं चरित्र. आणि मला जेवढा आनंद वाटला आज आलं सार्थक झालं. भगवान बाबांचे शिष्य आहेत का नाही शंका होती, पण त्यांनी शिष्य निघाले. या महाराष्ट्रामध्ये षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा सत्तावन्न संत झालेत. आणि त्या संताबद्दलचं चरित्र महाराजांनी अतिशय सुंदर सुटेबल भाषेत लिहिलंय. जवळपास त्या एका प्रतीच्या मी वीस पंचवीस प्रती केल्या आणि मुलांना वाटल्या. शब्द हा सपातळ आहे आणि शब्दातला आशय म्हणजेच परमात्मा आहे. म्हणून माणसाला पहिल्यांदा शब्द कळावा, नंतर शब्दाचा अर्थ कळावा. कथेचं अनुसंधान आणि ही एक दुसरी जबाबदारी दिली. बऱ्याच आता वक्त्यांनी सांगितलंय, पण याला आपण तुकोबारायाच्या भाषेत सांगायचं झालं तर फार सुंदर चिंतन केले तुकोबारायांनी. राया जतन करिता कष्ट, बरोबर आहे का? <laughs> पाहे पा ध्वजाचे चिळगुट, राया जतन करिता कष्ट, तैसा मी पतित पतित परी तुझा मी. आता कीर्तनकार महाराज आहेत, तुम्हाला पाठ आहे महाराज, आम्हाला पाठ नाही. हे असलं पाठ केलं आम्ही बी कीर्तन करू. पण या कपड्यामधला फरक सांगतो बाबा. कपडा एकाच दुकानातला असतो, कपडा एकाच दुकानातला, त्या कपड्यानं जीप गाडी काची पुसला जातो. आणि एक कपडा असा आहे जो त्या विळूच्या लाकडात पताक्याला घालायचा आणि ते पताका सगळ्याच्या समोर होते. त्याचं सर्व साधू संत त्याचं दर्शन घेतात. काय ताकद आहे. म्हणून आमच्यावर एक जबाबदारी दिली आहे.
दुसरे एक चिंतन सांगतो. आपल्या घरी दोन माणसं यावी, एक माळकरी असावा आणि एक बिगर माळकरी असावा. आपण कुणाच्या पाया पडू? ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याच्या पाया पडू. बिगर माळकरी बी माणूस आहे बाबा, पण लायसन नाही. परमार्थात याला फार मोठी किंमत आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक रामराया यांचा निर्वाणीचा प्रसंग आहे. भरतजी आलेत, शत्रुघ्न आलेत, त्याच्यानंतर मारुतराय आले आणि मारुतरायापर्यंत प्रसंग आला. भगवंतानं मारुतरायाला सांगितलं, मारुतराय जोपर्यंत पृथ्वी सूर्य चंद्र आहे तोपर्यंत तुमचं काम आहे. जिथं जिथं माझी कथा असेल तिथं तुम्ही जायचं. म्हणून पहिला श्रोता हा मारुतराय आहे, त्याच्यानंतर पाठीमागचे सगळेच आहेत. या जगामध्ये एखाद्या वेळेस असाही प्रसंग येईल, रामाचं मंदिर नाही पण वाडी वस्ती जिथं जिथं चार घरं आहेत तिथं तिथं मारुतरायाचं मंदिर आहे. म्हणून तुकोबारायाचा गाथा साडेचार हजार अभंगाचा आहे. त्या तुकोबारायाने कुणाचंच वर्णन केलं नाही, पण त्याच्या मारुतरायाचं वर्णन केलं. शरण शरण हनुमंता तुम्हाला
रामदूता
काय भक्तीच्या त्या वाटण मज धावाव्या. म्हणून मारुतराया तू सगळ्याचा सांभाळ कर.
तो वज्रदेई चिरंजीव
वा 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 वा
राय स्वरूपी अनुभवी काळक्रमणाशी करावी ममाते करुणी.
वा वा. मारुतराय माझ्या आज्ञेमुळं या पूर्ण पृथ्वीवर फिरायचं उभा, आपला सांभाळ सुद्धा मारुतरायच करतेत. पण मारुतरायाला पदवी दिली काय? वज्रदेही आणि चिरंजीव नावाची एक पदवी आहे. आता पदव्या वेगळ्या बाबा. चार मृदंगाचा बोल वाजवायला आला, झाला मुडदक कोणी. दोन अभंगायला आला, झाला स्वर सम्राट, भजन सम्राट. अरे तुम्ही बी हसू नका, मला तुमचं बी सांगतो. सात आठचा अभंग झाला कीर्तनकार. पण एक पदवी असावी बा. हनुमंता होई चिरंजीवी तेही जीवित वा ज्ञानानुभवी. पदवी देणाराही कोण असावा हेही महत्वाचं आहे. आता मी व्याख्यानाला जातो, ज्याला ओ म्हणलं तर टू कळत नाही ती बी पदवी देते वरून. म्हणून पदवी द्यावी भगवंतानं, परमात्मा आहे. कारण म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हाले, जो जगाशी चालिता ही सत्ता भगवंताची आहे. तो परमात्मा राम मारुतरायाला आशीर्वाद देऊ लागला.
ऐसा मारुतीसी देवनी
वा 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 वा.
मद पाचारीला मैद वानर
शाबास.
तया अमृत पाजोनिया पार अमर केला रघुराजे.
पहिल्यांदा मारुतरायाला आशीर्वाद दिला. वर म्हणजे आशीर्वाद, बरोबर आहे का? त्याच्यानंतर मैंद नावाचं वानर आहे, त्या वानराला बोलवून घेतलं आणि त्याला अमृत पाजलं. <laughs> किती आनंद. होय, आपण नुसतं अमृत ऐकतो, अमृत पिलो का आपण? नाही. पण मैंद नावाच्या वानराला रामराया अमृत पाजतात. दुसरे एक चिंतन सांगतो, मला आठवलं म्हणून महाराज. आता सगळे आले, भगवंताचं प्रयाण म्हणून सगळीच गोळा झाली. मग परमात्म्याकडे यावं का माघारी जावं? बावीस जानेवारीच जानेवारीच का बावीस जानेवारीला उमरग्यामध्ये चिवरी उमरगा गाव आहे, त्या गावात शक्तीचं नियोजन केलं. सुंदर शक्ती रंगात आली. नेमकं तुमच्या सगळ्यात संयोजक उठलं आणि माईक हातात घेऊन सांगितलं, आपल्या गावात लांबून दहा चोर माणसाची टोळी चोराची आली आहे. आता मला सांगा, माणसं शक्ती आहे की तिला घरला जातील हो? सगळे उठले आणि पळाले. पुन्हा म्हणाला थांबा थांबा थांबा, स्टंट आहे. हा स्टंट आहे का गंट आहे म्हणून तुला हक्क आहे का अगोदरच? म्हणून प्रयाणाच्या वेळी सगळ्याच हजार बा दोन गोष्टीला, एक लग्न आणि दुसरा प्रयाण. मग देवाचा असेल या कुणाचा असेल पण हजर हवं. मैंद नावाचं वानर हजर झालं.
अमर होनी मैंदे राहावे,
वा वा वा.
स्वइच्छा पृथ्वी विचरावे, माझ्या पुत्रा प्रतिपालावे, कृपा करो वानरा.
भगवंत अतिशय नम्रतेने सांगतात, कारण कृपा करुणे, बरोबर आहे का? मैंद नावाच्या वानराला सांगतात, माझी मुलं आहे, माझ्या मुलावर कृपा करा आणि तुम्हाला जिथं पाहिजे तिथं तुम्ही जाऊ शकता, अडचण नाही. या पृथ्वीवर फिरण्याचा अधिकार तुमचा आहे. तुम्हाला आता पेरणी झाल्या का इकडं? पाऊस पडला का नाही लवकर? आमच्याकडे जरा लवकर झाल्या पेरणी गेल्या आठवड्यात. असं डोक्याला हात लावून बसलो. बाई म्हणली का आता काय करू म्हणलं, खात हाय म्हणलं गेल्या वर्षा पंचवीस एक पोती, पण ब्याचं कसं? आई काय तर होईल, आ काय तर होईल म्हणजे पैसे दिल्याशिवाय बी येते का? आई उगा बसा, मी असताना.
बाईचं बोलणं. मी म्हणलं कस कस केलीस, मी काय तुमच्यासारखं येड्याव का म्हणले. मी आपले पंचवीस एकर पेरून माझ्या माहेरची दहा एकर पेरण्यापुरतं बी ठेवली हो. मी म्हणलं कशी ठेवली बघावं, कुठं चल दाखव म्हणलो. माईनं मधल्या घरात नेलं महाराज आणि ते मोठे कणिंग भरून बी ठेवले. मला माहित बी नाही गेले होते. मी म्हणलं ह्याची व्यवस्था कशी कशी केली आई, ह्याला कडक कडक भाजल्यावर लिपण लावून ठेवले म्हणून. तर मला सांगा लिपण भाजलेलं बी उगवल का? म्हणून गरज परमार्थामध्ये रुजणं फार महत्वाचं आहे. आनंद वाटला महाराज. आता हे आमचे महाराज त्यांनी चार सोपं राहिलं नाही, तुम्हाला सांगतो, ग्रंथ लावणं परमार्थ कार्य करणं सोपं राहिलं नाही. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळते बाबा काय येण आहे. आणि या रामायणाचं नाव आहे रामायण. येण हा शब्द आणि एका ठिकाणी लागतो. जिनं नऊ महिने नऊ दिवस लेकरू पोटात सांभाळलं, बाळंतपणाच्या वेदना सहन केल्या, वेदना सहन करणं याचं नाव येण आहे. उगा सहजासहजी होत नाही बाबा. म्हणून प्रभू रामचंद्रजी मैंद नावाच्या वानराला सांगतात,
जांबुवंताशी म्हणे रघुपती तुमची पुढे पूर्वी आती मल पाचारीला कपिपती वानराचा निज स्वामी.
वा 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 वा, राधाई गोधाई दोघी सासू सुना, दामनामा जाना बापले का. त्या दिवशी जरा गडबड होते बघा, शक्ती म्हणून कसं असते, उरका उरका, आज बी उरका झालो आपण. त्याच्यानंतर बाबा जांबुवंत बोलून घेतलं, सगळ्यात म्हातार वानर अस्वल, सगळ्यात वयस्कर. आणि त्या जांबुवंताला सांगितलं, तुमच्या सोबत काय काय बोललोय ते आता या जन्मात नाही म्हणले, पुढच्या अवतारामध्ये तुमची इच्छा पूर्ण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर किष्किंधेचा राजा, वानराचा राजा कोण आहे? सुग्रीव आहे. तर सुग्रीवाला हे बोलवून घेतलं.
सुग्रीवाची म्हणे रघुराजा
होय होय,
तुझा अंगद दोकात्मज तया सहित करीन राजे किष्किंधेचे निजबळे. आ
काय सुंदर चिंतन आहे बघा. भारताची गान कोकिळा लता मंगेशकर आणि महाराष्ट्राचा गान कोकिळ गावकरी महाराज बघा, भगवंतानं काय कौशल्य दिलं असल, खाली हृदय वरी मेंदू मध्ये कंठ आहे. आता आम्हाला नरडा ह्यांना गळा आहे, असंच का माय लय अवघड आहे. आता सकाळी संध्याकाळी घरी गेले तुम्ही म्हणचाल लय हेलपाट घातलं जरा बायकोला मंडळीला बघा जरा पिंढऱ्या लय दुखायच्या, जरा झेंडूबाम लाव बर, लावावंच लागते. आमचं महाराज म्हणते ना बसून बसून लय ताटलं तो गड्या, जरा मूल लावा बर, मूल लावावं लागतंय, बरोबर आहे का? आता आमचं ही महाराजाचं म्हणते आरडून आरडून लय गळा दुखायला, जरा गळा दाब, गळा दाब नो गळा चोळ. भाग्यवान आहे महाराज, आनंद वाटला खरंच. म्हणून
या वाचक जोडीला शिंदे साहेबाकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेले.
वा वा वा, आदरणीय शिंदे महाराज यांनाही भगवंताचे लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. मा ह्याच्यात एक नियम आहे, देणाऱ्याला एकदा आशीर्वाद, न देणाऱ्याला दोनदा. आता नसल्यावर कसं करावं, पण त्याच्यात पर्याय आहे माय, उसनं घ्या आणि घरी गेले ज्याचं त्याचं द्या. का तर आई मी काय तुला दे म्हणले होते का, दे माझं माझं माघारी. असं नाही भगवंताचे लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. मग त्यांचं चरित्र ऐकलं, आनंद वाटला बघा महाराज. पोलीस क्षेत्रातलं एक फार मोठं रत्न आज रामायण क्षेत्राकडे वळले, किती कौशल्य, खरंच आनंद आहे तुम्हाला सांगतो. पण एका ठिकाणी सांगितलं महाराज, दोन माणसाच्या पुढून जाऊ नये. <laughs> तुम्हाला कळालं असेल, एक साहेबाच्या आणि दुसरा
या जोडीला डोरले गुरुजी यांच्यातर्फे शंभर रुपये आणि साबळे महाराज यांच्यातर्फे शंभर रुपये, दोनशे रुपये बक्षीस. तसेच
आदरणीय डोरले सर आणि साबळे सर यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचे दक्षिणा आले. भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद.
भावार्थ रामायण जीवाची वाडी यांच्यातर्फे दोनशे रुपयाच्या दोघांनी बक्षीस देतो.
भावार्थ रामायण जीवाची वाडी. महाराज उगाच स्तुती म्हणून नाही, गावचं नाव खरंच एवढं गोड आहे, एवढं गोड आहे, जीवाची वाडी. खरंच जीवाच्या वाडीला एक प्रतिशब्द आहे तुम्हाला सांगतो, जिथं रान आहे तिथं जीव आहे, बरोबर आहे का? <laughs> हे बी कळत बुवा. असं या भावार्थ रामायण यांनी लावलं जीवाच्या वाडी. कमिटीने दोनशे रुपयाची दक्षिणा दिली आहे. भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी आशीर्वाद. राजा सुग्रीवाला बोलला आणि सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीवा अंगद नावाचा तुझा मुलगा आहे, त्याला किष्किंधेचं राज्य दे आणि आनंदानं जीवन जगा.
उर्वरित बानर बोलाविले देवने पाठविले. मग वशिष्ठा विनविले अग्निहोत्र सिद्ध कीजे.
जेवढे उरलेले वानर होते सगळ्या वानराला बोलिलो बा. अस्वल आली, माकडं आली, वानर आली. त्याच्यानंतर वशिष्ठ महाराज आहे. वशिष्ठ महाराजाला बोलावून घेतलं आणि सांगितलं आता पुढे नामाला प्रयाण करायचं आहे. प्रयाण या शब्दाचा अर्थ असा महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी आहे, त्याला अमृत संजीवन समाधी म्हणावं. समाधीमध्ये दोन प्रकार आहेत, एक सविनय समाधी, निर्विकल्प समाधी आणि सविकल्प समाधी. कसलीही समाधी घेऊ दे बा, माणूस दोन आठवड्यात.
तसेच भावार्थ रामायण आपले मांगदऱ्याचे संस्थापक त्यांच्यातर्फे गोवर्धन बाप्पा शंभर रुपयाचे बक्षीस.
वा वा, रामभक्त गोवर्धन बाप्पा यांनाही भगवंताचे लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. मी एक चिंतन सांगायला होतो, माऊलीची जी समाधी आहे संजीवन समाधी आहे, तीन वेळेस समाधी उघडण्याचा प्रसंग आला हवा. दोन स्त्रिया म्हणजे महिला आणि एक पुरुष तिथे गेले, पण तिन्ही वेळेस एकच दिसला, सुंदर टवटवीत ताजी तवानी फुलं आणि एक दीप आहे लावलेला, आणि त्याच्यानंतर एक सांगितलं अगरबत्ती आहे, याच्यापेक्षा काहीच नाही. आप तेज आकाश वायू पृथ्वी या पंचमहाभूताचं दोहन कसं करायचं ही माऊलीला कला सिद्धी झाली होती. बरोबर आहे का? आप तेजातून आपामधून तेजात कसं जावं, तेजातून वायूमध्ये कसं जावं, वायूमधून आकाशामध्ये कसं जावं, तसं भगवंत आपल्या सगळं जात नाही बाबा. हा देह इथं संपणार आहे. आपण सुद्धा एक करायचं महाराज, देवासारखं आपणाला जमत नाही, पण आपण बी एक करूया. ज्या वेळेस आपणाला जायचं कळतंय, आता आपलं मरण जवळ आलंय आणि आपणाला निघावं लागतंय, त्यावेळेस उत्तरायण बघावं. उत्तरायण कळते का? दिवसभर बारा वाजला असावं, शरीरातलं टेम्परेचर समान असावं आणि इंद्रिय टवटवीत असावे आणि मग जीव सोडावा. वा रे वा. आता काय काय माणसं बघताना पुढच्या माणसानं प्रेत बघितली तर मरतील. म्हणून माय नियम आहे, आपण येड्यासारखा जीव कधी सोडत नाही. जेवढे ऐकायला आलो तेवढे तर पळू. बरोबर आहे का? कारण लय थकलेला म्हातारा माय बरोबर तांबडं फुटाला महाराज. आणि मरताना बी शनिवार रविवार अमावस्या एकादश पौर्णिमा बघूनच महाराज.
अनुसया भगवान काळे यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आले.
रामभक्त आमची माय अनुसया माय यांनी शंभर रुपयाची दक्षिणा दिली आहे. भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. वाचा महाराज.
वशिष्ठ करो अग्निहोत्र सिद्ध प्रज्वालिला जात वेदा यज्ञ पात.
सहिता शुद्ध पूजा केला रामाज्ञेने.
आतापर्यंत यज्ञ भरपूर बघितले, तुम्ही यज्ञ सांगितले रामायणातले, तुम्ही सांगितल्यामुळं मला सुद्धा भीती वाटाली, कारण खरं बघा गुणी लोक आहेत. त्या इंद्रजिताने एक यज्ञ केला होता बा, <laughs> तसली बी काय यज्ञ आहेत हा, पण इथं मात्र यज्ञ वेगळा आहे. विश्वामित्रानं यज्ञाचं साहित्य जमा केलं महाराज, आणि विश्वामित्र प्रभू रामचंद्रजीला सज्ज राहण्याचा संकेत देतात.
श्रीराम करोनी संध्या स्नान आता चार व्रत अवलंबून हाती कुश उती लावून दिव्य वस्त्र नेसला.
होय होय, आता बरोबर आवाज त्या लहुरी पशी गेला वा. लहुरी गाव आहे का? तिथं एकाला विचारलं गाडी उभा करू ना, म्हणलं आम्हाला जीवाच्या वाडीला जायचं आहे. म्हणला जीवाची वाडीच मला माहित नाही. बहात्तर म्हणलं, अरे गाव दुमधुमला म्हणलं महाराष्ट्रामध्ये, तुला आणि केवढं कळणार नाही. वशिष्ठ महाराजांनी सिद्ध तयार सामग्री तयार केली. भगवंतानं सचेन स्नान केलं. स्नान करावं लागतं बघा जाताना.
तसेच बालूकाका देशमुख मसाजोगकर यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आले.
त्याच्यानंतर बाळू काका नाही भगवंताचे लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. आणि सचेन स्नान केलं, अंगावर सुंदर कपडे घातले. आता तुम्ही म्हणताल कपड्यामध्ये बी काय आहे का? कपड्यामध्ये सुद्धा विशेषता आहे. श्रीमंत लोक खादी कपडे वापरतात. आता तुमच्या अंगावरचा ड्रेस चांगला आहे, दोन दोन हजार तीन तीन हजाराचे कपडे आहेत, पण आम्हाला नाही बाबा, सगळे रंगी बेरंगी, काळा पिवळा निळा हिरवा. लक्षात राहू द्या, त्याच्यात पेट्रोल असते. पेट्रोल मिश्रित कपडा असतो म्हणून लवकर पेटतो, आणि असा कपडा शांत पेटत नाही बाबा. असं आपणाला त्या विषयाकडे जायचं नाही, पण सुंदर कपडे प्रभू रामचंद्रजीने परिधान केले.
या पैत कंठी उत्तरी बैसोनिया उत्तमासनावरी नाही मोह माया शरीरी पुत्र पोत्र राजाची.
वा वा, भगवंत सुंदर आसनावर बसले आणि आसनावर बसल्यानंतर उघड आहे बघा हिशोब, हा हिशोब उघड आहे, जाकरत नाही. तुम्हाला सांगतो, तुकोबाराय सांगतात याचसाठी केला होता अठरा शेवटचा.
शेवटचा दिस बोलवावा.
मरताना तर माणसानं नीट मरावं, मरताना माणसानं नीट मरावं. ओवी काय सांगत्या ध्यान द्या. पुत्र पौत्र संतान मोह माया ममता याच्यातलं काहीच नाही. अशा मनशा तृष्णा फुली भ्रांती कसलाही विचार भगवंताच्या डोक्यात नाही. आता आपणाला प्रयाण करायचं आहे, हा शुद्ध विचार भगवंत करतात.
केसरबाई हनुमंत चौरे यांच्यातर्फे पन्नास रुपये आणि किष्किंधा श्री किसन चौरे यांच्यातर्फे पन्नास रुपये.
वा वा. दोघेही माता माऊल्यांना भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. पण काय माय म्हाताऱ्या का बसणार त्या आई गंगू त्यांनाच म्हणाले ग, आपणाला काय सुद्धा म्हणत नाही, माय तुम्हाला बी आशीर्वाद आहे. <laughs> आता आपण गेले गेले एक करू गडी माणसं, मामा एक करू आपण घरी गेल्या गेल्यानंतर म्हातारा म्हातारीच्या पाया पडू. म्हातारा म्हातारी जिवंत असलं तर फोटोच्या पाया पडू, पण पाया पडताना पक्की खात्री करूनच आपली मालकीन घरात आहे का बाहेर गेल्या बघूनच पाया पडू. तिच्या पुढे जर पाया पडला तर गॅस पेटलाच. I I I I का रात्र तेवढा पुळका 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 कुठला शब्द आहे गो बा? रामायणात नाही, महाभारतात नाही, कुठल्या कंपनीतला शब्द आहे? कुणी सांगितलं तर त्या राजगुरू महाराजांनी सांगितलं. आण त्याला चहाला, माय तिचा चहा तिथंच का जाऊन राखवायला, तसल्या माईचा चहा पित नाव. नव्वद लाखाचा बंगला असू द्या, मसन वाटत आहे बाबा. सगळं भगवंतानं सगळी माया संपवली, सगळ्यावरच प्रेम संपवलं आणि निर्वाणीसाठी सज्ज झाले.
नाही ममता राजाचा माने, नाही कर्मटता अभिमान,
वा,
जैसा शरद काळीचा चंद्र जाणे, निजते जे शोभतशी.
राज्याचा अभिमान नाही, मोह नाही, ममता नाही, कसलंही प्रेम ठेवला नाही. हे खरं आहे बघा तुम्हाला सांगतो महाराज, ज्याची सामान्य परिस्थिती आहे, थोडीशी आर्थिक परिस्थिती सामान्य आहे, ती माणसं सुद्धा जीव सोडत नाहीत. माझ्या लेकराचं कसं होईल, माझ्या नाताचं कसं होईल, अरे तू बिस्किट चोरून खातो तर नाताची काळजी कशाला करतो म्हणतो. का खोटा महाराज? मायेनं आम्हाला कधीही सोडलं नाही. माया आमच्या पाठीशी आहे, तरी आपलं गोरगरिबाचं काय हरकत नाही. सांप्रदायिक जीव, या सांप्रदायिक.
जीवाला एक माहित आहे, एक दिवस आपणाला जायचं आहे. पण जो जीव संप्रदायात नाही त्याचा जीवच जात नाही. त्यानं कोट्यावधी अब्जावधी रुपये कमविले आहेत, त्याचा जीव जाताना बघा काय त्रास होत असेल त्याला. का जाते सरळ नाही बाबा, म्हणून नाही कमवाच्या भानगडी जायच नाही. भगवान त्या सगळ्यातून मुक्त झाले.
आईचा निष्कर्मा तो रघुपती
वा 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 वा.
आसन घालो स्वर्ग गमनार्थी. दक्षिण अंगे बैसोनी शक्ती कनकमय योशिता.
प्रभू रामचंद्रजी आसनावर बसले आणि दक्षिणेच्या दिशेला आपल्या बसण्याच्या दक्षिणेकडे एक कनकाची प्रतिमा तयार, कनक म्हणजे सुवर्ण, सोन्याची प्रतिमा तयार केली. आणि आता मार्ग कुठं आहे? स्वर्गाकडे जायचं. बरोबर आहे का? ज्याच्या ज्याच्या गळ्यात माळ हाय ते सगळी माणसं स्वर्गाला जातील. ज्याच्या गळ्यात माळ आहे, ज्यानं भगवंताचं नामस्मरण केलंय, त्याला मोक्षच आहे, त्याला उद्धार आहे. आता तुम्ही म्हणताल मग दुसरी दुसरं दुसऱ्याचं बघतील, काय करायचं आपल्याला? त्यांना गावाच्या कडे काय नाव बी सुंदर ठेवलंय, वैकुंठ धाम. माझा राम स्वर्गाच्या दिशेनं जाण्यासाठी सिद्ध झाला.
जवळी ठेवून शस्त्र संभार धनुष्य रत्न जडित अपारे.
वा वा.
उभे करोनी ओमकार वष्टकार थोर थोर ऋषी मंडळी.
जवळ एक योद्ध्याचा नियम आहे बघा, योद्धा शेवटच्या क्षणी जात असताना आपलं शस्त्र बाजूला ठेवत नाही, हा नियम आहे. आता आपल्याला व्याख्या करायला टाइम नाही. ठाण मान गुण लावण्य रूप रेखा लक्षण, बरोबर आहे का? हा. भगवंताने शस्त्र संभाळ जवळ ठेवला, रत्नखचित शस्त्र आहेत आणि जाण्यासाठी निघाले बाबा. उगा एक प्रसंग आठवला म्हणून तुम्हाला सांगतो. एक म्हातारा, श्रीमंत घरातलं म्हातारा, काय केले ना त्याचं जीवा जायला तयार नाही. चांगलं नऊ शंभरच्या घरातलं होतं, तुम्ही ऐकलं बी असेल. पोरं म्हणली काय करावं म्हातारा मरणार, काय करावं म्हातारा मरणार, आणि मरा बी ना झाले देवाचं बी नाव बी ना झाले. वा वा चांगलं आहे म्हणून. मग अशा आमच्या महाराजांनी सांगितलं ते मरतंय त्याला मोक्ष प्राप्त होतोय. त्याच्या असं झोपलं, त्याच्या खाली असं शेंगाचं पोत बांधा म्हणली. माय ऐकायला का आजी, त्याच्या खाली शेंगाचं पोत बांधलं वरी आणि ते उसवलं. एक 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 शेंग त्याच्या पोटावर पडली. पोरं म्हणले आता तर शिवा म्हणेल.
जातीनं बघितलं, म्हणलं पोरावं शेंगा गाळाच्या रे तुला टाका घाला म्हणलं, पण जात शिवा म्हणली नाही बाबा. म्हणून याच्यामध्ये एक शिकायचं आहे, ज्यावेळेस आपला प्रयाण होणार आहे त्यावेळेस आपण देखील सज्ज राहायला पाहिजे. कुठलीही माया मोह ममता न ठेवता आपणही भगवंताकडे जावं.
द्वारी उभे दिजवार सुवे स्त्रिया कन्या कुमरे, व्रत तापसी दिगंबरा गमना लागी उद्धत.
मध्ये वशिष्ठ महाराज आहेत, प्रभू रामचंद्रजी आसनावर बसलेले आहेत आणि द्वारामध्ये कोण आहे? स्त्री आहेत, तापसी आहेत, ब्राह्मण आहेत, त्याच्यानंतर बाबा सगळे थोर मोठे विद्वान लोक आहेत. आता महाराज याच्यामध्ये वर्णन केले ब्राह्मण नेमके कुठले? इथं कोण ब्राह्मण आहे का? कोण नाही ना? मग बरं आहे तरी बोलला. <laughs> यजुर्वेदी ब्राह्मण, दश.